नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. आणि शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीच्या या योजनेबाबत एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे, ती संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रांनो, किसान सन्मान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे लाभार्थी झाले कमी. या योजनेतून अडीच लाख शेतकरी वगळले गेलेले आहेत. मित्रांनो, कारण काय आहे, कोणत्या कारणामुळे अडीच लाख शेतकरी योजनेतून बाद केलेले आहेत, संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण रोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन येत असतो. तर चला ही सविस्तर माहिती पण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ एका कुटुंबात एकालाच देण्याच्या निकषामुळे विसाव्या हप्त्याच्या तुलनेत एकविसाव्या हप्त्यावेळी देण्यात येणाऱ्या लाभार्थ्यांमध्ये तब्बल अडीच लाख शेतकऱ्यांना वगळले आहे. केंद्र सरकारने यासाठी आधार प्राप्तीकरण आणि शिधापत्रिका पोर्टलच्या आधारे या शेतकरी कुटुंबांची सदस्य संख्या आणि उत्पन्न तपासण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार ही अट दिसून येत असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. यापूर्वी विसावा हप्ता दोन ऑगस्ट रोजी एक्क्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांना दिला होता, तर एकविसावा हप्ता बुधवारी म्हणजेच एकोणावीस नऊ एकोणावीस तारखेला नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. या योजनेत त्रैमासिक हप्त्यात सहा हजार रुपयांचा निधी दिला जातो. मित्रांनो, पी एम किसान योजनेत लाभार्थी कुटुंबाच्या व्याख्येप्रमाणे पती, पत्नी व त्यांचे अठरा खालील अठरा वर्षाखालील मुले मिळून हा हप्ता आहे. मात्र काही कुटुंबांनी पती व पत्नी या दोघांनीही नोंदणी केली असल्याने अशा कुटुंबांमध्ये जर दोघांच्याही नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद केला आहे, तर पत्नीचा हप्ता सुरू ठेवला आहे. केंद्र सरकारच्या या नवीन नियमामुळे एकोणावीसव्या हप्त्याच्या तुलनेत विसाव्या हप्त्याच्या वितरणावेळी राज्यातील साठ हजार शेतकऱ्यांना वगळण्यात आले. राज्यात एकोणावीसव्या हप्त्यावेळी बा बाव ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांना त्रैमासिक सहा हजार रुपयांचा लाभ देण्यात आला आहे, तर विसाव्या हप्त्यावेळी ही संख्या ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार इतकी आहे. शेतीची विक्री, कुटुंबांचे विभाजन यामुळे दर तीन महिन्यांनी प्रत्येक हप्त्यावेळी नवीन नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढत असते. त्यानुसार विसाव्या हप्त्यावेळी ही संख्या वाढलेली असली तरी केंद्र सरकारच्या या निकषांमुळे या सुमारे साठ हजार शेतकरी वगळण्यात आले होते. अठराशे अठराशे आठ कोटी रुपये देणार. मित्रांनो, राज्यातील वीस लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी पात्र आहेत. या संख्येनुसार एक हजार आठशे आठ कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. मात्र विसाव्या हप्त्याच्या तुलनेत याबाबत तब्बल दोन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांची घट झाली. नवीन नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची संख्या यात समाविष्ट नसल्याने निकषांत न बसलेल्या झा निकषात न बसल्याने घट झालेल्या शेतकऱ्यांची संख्या याहून अधिक असल्याची शक्यता आहे. समजले कसे? तर मित्रांनो, केंद्र सरकारने हा निकष तपासण्यासाठी आधार प्राप्तीकरण आणि शिधापत्रिका पोर्टलचा आधार घेतला आहे. राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून पात्र लाभार्थ्यांची यादी केंद्र सरकारकडे दिल्यानंतर त्याची या पोर्टल आधारे पडताळणी केली जाते. त्यानंतर ती पुन्हा राज्य सरकारकडे भूमी अभिलेख नोंदणी या अद्ययावत करणे, बँक खाते आधार संलग्न करणे, ई के वाय सी प्रमाणीकरण करणे यासाठी परत पाठवली जात आहे.